पोलीस प्रशासन दररोज एक ना एक कारणाने प्रकाश झोतात येत असल्याचे दिसून येत असतानाच दररोज पोलिसांचे लाचखोरीचे प्रकरण उघडकीस आल्याचे दिसून येत आहे. यातच मंद्रूप पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांनी स्थानिक टपरी चालकांना टार्गेट केले असून त्यांच्याकडून सरकारी पावतीवर म्हणजेच अहस्तांतरणीय पावतीवर हप्ता वसुली चालू केल्याचे दिसून येत आहे आणि याच्यावर कोपता पोच वसुली या विशेष कोडवर्डने पैसे घेणे चालू असल्याचे दिसून येत आहे. आजपर्यंत महापालिका प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन, कर्मचारी अशा प्रकारची वसुली करत असल्याचे दिसून येत होते, परंतु पोलीस प्रशासनाला अशा प्रकारची वसुली करण्याचा अधिकार कोणी दिला आणि हे पैसे जातात कोठे? सरकारी तिजोरीत की कर्मचाऱ्यांच्या खिशात? हा एक गहन प्रश्न निर्माण झाला असून यावर लवकरच संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देऊन या दुकानदारांची पिळवणूक थांबवावी अशी मागणी मंद्रुपच्या स्थानिक दुकानदारांकडून होत असल्याचे दिसून येत आहे. पहा Jantarajya News चॅनलचा विशेष भाग, मंद्रूप पोलिसांची हप्तेखोरी Jantarajya News चॅनलच्या प्रतिनिधीने उघडकीस आणले आहे. पहा विशेष भाग.
हॅलो, आले का? आता मग फोन केला मग त्यांना काय
मध्ये मध्ये बोलावलं की पोलीस चौकीचं सगळं गेलतो.
हम्म. काय म्हणले?
बोलू ना, पावती बिवती करत जावा टाइम टू टाइम, हे न ते ते काय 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 हप्ता ते मोठं.
हे नवीन साहेब आल्यावर?
हा.
नवीन साहेब आल्यावर बोलवले होते.
हा. हा.
हां.
मग ते भाऊ ते गेले.
हां.
माझं म्हणजे मला बोलून होतं, भावाला बोलवते मोठ्यांना.
बर. हम्म.
त्यांना नाही मग केलं.
हम्म.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.